खासदार साहेब जर मला व्हिमजीकल म्हणत आहे तर खासदार साहेब रामदास तडस साहेब तुम्ही स्वतः व्हीमजीकल आहे.
हॅलो, नमस्कार खासदार साहेब.
हा नमस्कार.
प्रवीण महाजन बोलतोय, ग्रामपंचायत परडा.
हा हा बोलो.
अं, मी काय म्हणत होतो सर, हे जे आपला अं, नरेगाचा निधी आहे तो केंद्र सरकारकडनं मिळाला नाही, त्याच्यामुळे नाही का मजुरांचे पैसे थकीत झालेले आहेत ना.
हो, ते येतात ना रोडचे ना,
रोडचे पण आणि विहिरींचे पण पैसे नाही मिळाले शेतकऱ्यांना.
हो, आम्ही गव्हर्नमेंटकडून पाठवले तिकडून, म्हणजे केंद्रातून पैसा महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आला.
नाही नाही, चुकीची माहिती तुम्ही सांगताय मला की काल काल मी असिस्टंट कमिशनर साहेबा प्रशांत डाबरे साहेबांच्या कार्यालयाला फोन केला, तिथले तिजारे आहेत, त्यांनी मला सांगितलं की प्रवीण भाऊ म्हणे केंद्र सरकारकडनं पैसा नाही आलेला आहे म्हणे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आलेला आहे म्हणे, बस एवढंच सांगितलं त्यांनी.
आहे तुम्हाला तुम्हाला हो हो बरं, मी एकदा पुरा विचार चौकशी करतो तुम्हाला सांगतो काय ते.
हो. बरं, दुसरी एक गोष्ट तुम्हाला बोलायची होती शेतकऱ्याच्या बाबतीमधली.
हो सांगा सांगा.
सरकारनं शेतीमालाची आयात केली, शेतीमालाचे भाव पडले, आपला बहुसंख्य तेली समाज शेतीवर अवलंबून आहे नव्याण्णव टक्के.
हो
आणि जर समजा सरकारच्या ह्या अशा चुकीच्या धोरणामुळे जर समजा शेतकऱ्यांचे कंबरडे मोडत असतील तर आपली समाजसेवा काही कामाची होणार नाही काय साहेब?
हो. आता कसं करता आता आपल्याला काय?
कसं करता म्हणजे आपल्याला सांगावं लागेल ना सरकारला, असेंब्लीत तुम्ही आमचे प्रतिनिधी म्हणून जाता, तिथे संसदेमध्ये बसता, तर तिथं तुम्हाला ते लक्षात आणून द्यावं लागेल ना बाब.
हो, लक्षात मी नाही, सर्वच खासदारांना आणलं, पण आता तिथे तिथे आमचं काही ऐकलं पाहिजे ना कोण.
हा, मग हे चुकीचं धोरण कोणता कोण मंत्री राबवतोय असं? त्या पियुष गोयलला काही अक्कल आहे की नाही की शेती इतक्या इथल्या शेतकऱ्यांची कंबरडे मोडायला आयात करायची आणि इथली निर्यात होऊ द्यायची नाही?
हो हो, आता काय करता काही
करता काय म्हणजे कोण तुम्ही सांगणार नाही तर कोण सांगल?
आता हे
तुम्हाला सांगायला पाहिजे ना ह्या गोष्टी.
एक लक्षात ठेवा,
हो,
विरोधक पण राहिला का?
विरोधक असो की नसो, विरोधात असलं म्हणजेच बोलायचं नाही तर सत्तेत असलं म्हणजे बोलायचं नाही का?
ऐका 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 तर प्रत्येक गोष्टीला विरोधक पाहिजे,
हो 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 हो,
बोलणारा पाहिजे.
बरोबर आहे.
सरकार सरकार केव्हा ताळ्यावर येते तर जेव्हा विरोधक असला तेव्हा.
हो,
आता विरोधकच नाही राहिला ना, हे परिस्थिती झाली आता आम्ही
विरोधक नाही तर कमीत कमी सत्तेत जरी असून तुम्ही आमचे लोकप्रतिनिधीमधून तुम्हाला आम्हाला आम्ही पाठवतो तर तुम्हाला बोलायसाठीच पाठवतो ना, तिथं विरोधक म्हणून नाही पाठवत, काम व्हायला पाठवतो
नहीं नहीं, तुम मेरे सरकार के खिलाफ में बोलेंगे बोले तो घर में बैठ जाओ, कोई जरूरत नहीं बोलते हमको.
असं बोलतात.
मग कोई जरूरत नाही म्हणते.
आता कमालच झाली साहेब अशी अशी जर भाषा जर वापरत.
<laughs> मग हा काय करता
कोण कोण असं बोलतोय कोण तिथे नेमकं?
आता तुम्ही या एक दिवस चला माझ्या संग दिल्लीले.
येतो, नक्कीच येतो मी तुमच्यासोबत यायला मला आवडेल, नक्की आवडेल, आणि या भाषेत बोलायला आवडेलच खरंच.
चला चला.
माझा परिचय सांगतोय मी. मी प्रवीण महादेवराव महाजन, उपसरपंच, ग्रामपंचायत परडा, तालुका समुद्रपूर, जिल्हा येथील रहिवासी असून अ, दोन दिवसापूर्वी जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्या व्हायरल क्लिपचे खासदार रामदास तडस यांनी जे खंडन केलं आहे, तर ते मी त्या अ, खंडनाचे अ, मुद्दे खोडून काढत आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी व्हायरल क्लिप आहे ती बनावट आहे आणि ती बनावट क्लिप ही फार जुनी आहे. तर मला एक सांगायचं आहे की ती क्लिप अ, बनावट नसून शेवट रा रामदास तडस यांचं जे बोलणं झालेलं आहे ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता अ, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेच्या मजुरांचे पैसे केंद्र सरकारने थकवले म्हणून ती बाब खासदार साहेबांच्या कानावर घालायची होती, म्हणून मी अ, त्यांना ही माहिती सांगितली. सोबतच मी त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दलही सुद्धा अवगत केले. त्यावेळेस खासदार सा रामदास तडस यांनी मला संसदेत बोलू देत नाही असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यांनी नंतर खंडन करताना उलट माझ्यावर आरोप असे रचले की त्यांनी मला व्हीमजीकल म्हटलेलं आहे. तर मी खासदार साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तुम्हाला तिकीट मिळालं म्हणून आता अ, सत्तेच्या लोभापायी अ, जनतेला व्हीमजीकल जर म्हणत असाल तर जनतेने किंवा मी शेतकरी म्हणून तुम्हाला अ, शेतकरी म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारणे अ, हे काही गुन्हा आहे का?
त्यानं तुम्हाला एक कॉल केला होता. ते ते नाही का पन्नास रुपयाचे फॉर्म भरले होते. पन्नास क्रमांक फॉर्म भरले नाही का तुम्ही म्हणे नवीन पैसे
आणि जर तो गुन्हा असेल तर मी तो वारंवार करण्यास अजून समर्थ आहे. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे सरकारची स्तुती करताय की वार अ, सरकारने शेतकऱ्यांना सन्मान दिलेला आहे, खरं तर मोदी सरकारने शेतकऱ्यांचे आ- शेतीमालाचे आयात करून भाव पाडलेला आहे व निर्यात बंदी करून त्यापेक्षा जास्त शेतीमालाचे भाव म, पाडून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडून मोठं नुकसान केलेलं आहे. आणि वरून तुम्ही अ, लाखो रुपयाचे शेतकऱ्याचे नुकसान करून अ, भिकेसारखे शेतकऱ्यांना सहा हजाराचा सन्मान देता, याला तो भीक अ, सन्मान नाही तर हे लाचार बनवण्याचं लक्षण आहे असं मला खासदार साहेबांना सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, खासदार साहेब जर मला अ, व्हीमजीकल म्हणत आहे तर खासदार साहेब रामदास तडस साहेब तुम्ही अ, स्वतः व्हीमजीकल आहे असं मला दिसून येते. आणि मी तर वर्धा लोकसभा मतदारसंघातील लोकांना, मतदारांना आता सांगू शकतो की हे खासदार साहेबाचं जर कोणी जर दिल्लीत ऐकत नाही आणि ह्या खासदार साहेबांना प्रश्न व्यवस्थित मांडता येत नाही तर यां- यांना आता पुन्हा लोकसभेत पाठवायचंही नाही. याऐवजी चांगला एक सुज्ञ माणूस आपण निवडून दिला पाहिजे असं मी जनतेला आवाहन करतो. आणि ह्या अ, सरकार शेतकरी विरोधी भाजप सरकारला अ, खाली खेचण्याचं अ, या माध्यमातून मी आवाहन करतो.